हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे उपवासाची रताळ्याची भाजी कशी बनवायची ते. तर बघा, आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी इथं रताळ्याची सुकी भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, इथं रताळ्याची भाजी बनवण्यासाठी इथं मी 4 रताळे घेतलेले आहेत. पहिल्यांदा तर बघा, हे रताळे मी स्वच्छ पाण्याने छान हाताने चोळून धुवून घेणार आहे, कारण या रताळ्यावरती बघा भरपूर अशी माती लागलेली असते, त्यामुळं बघा याला छान हाताने तुम्ही बघू शकताय मी एक एक करून रताळे छान असे चोळून धुवून घेतीये. तर बघू शकताय पाणी किती घाण झालेलं आहे, म्हणजे रताळ्यावरती भरपूर अशी माती असते, त्यामुळं कधीही रताळा छान असा हाताने चोळूनच धुवून घ्यायचा. आता हे सगळे रताळे बघा मी एका सुती कपड्याने व्यवस्थित असे पुसून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला यावरची साल काढून घ्यायची आहेत. इथं मी 2च रताळ्याची भाजी बनवतीये, त्यामुळं बघा इथं मी 2 रताळ्यावरची व्यवस्थित अशी साल काढून घेतीये. तर बघा मी या रताळ्यावरची साल काढून घेतलेत. आता आपल्याला हा रताळा छान असा खिसून घ्यायचा आहे. तर बघा इथं मी रताळ्याची भाजी खिसून करणार आहे, त्यामुळे ही दोन्ही रताळी मी छान खिसणीने खिसून घेतीये. जर तुम्हाला या रताळ्याची शिजवून भाजी करायची असेल तर तुम्ही रताळा पहिल्यांदा छान असं उकडून घ्या, त्यावरची साल काढून घ्या आणि नंतर सुद्धा रताळ्याची भाजी बनवू शकता. पण इथं बघा मी रताळ्याची खिसून भाजी बनवतीये. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हा सगळा रताळा छान असा खिसून घेतलेला आहे. मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये खिसून घेतलेला रताळा काढून घेते. त्यामध्ये बघा मी परत एकदा पाणी घालून हा रताळा छान असा चोळून पाण्याने धुवून घेणार आहे. बघा कधीही रताळा बघा छान किसून घेतलं की लगेच यावरती पाणी घालायचं, नाहीतर काय होतं रताळा लवकर काळा पडतो बघा. किंवा तुम्हाला भाजी बनवायला जर वेळ असेल तर किसून घेतलेल्या रताळ्यामध्ये पाणी घातल्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घाला, त्यामुळे सुद्धा रताळे काळे पडत नाहीत. तर बघा इथं भाजी बनवण्यासाठी मी 4-5 हिरव्या मिरच्या मिक्सरला छान फिरवून घेतल्यात. आमच्याकडे उपवासाला जिरे वगैरे खात नाहीत, त्यामुळे मी फक्त मिरची फिरवून घेतलेली आहे. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं मी तिखटवाली मिरची घेतली आहे, त्यामुळे 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता भाजी बनवण्यासाठी मी कढईमध्ये बघा अंदाजे 2 पळी इतकं तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये मी वाटून घेतलेली जी हिरवी मिरची आहे ती मिरची घातली आहे. मिरची इथं मी एखाद मिनिटासाठी छान अशी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. इथं ही भाजी बनवताना मी हिरवी मिरची वापरतीये, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हिरवी मिरचीऐवजी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. इथं बघू शकता मिरची व्यवस्थित अशी फ्राय झालेली आहे. आता यामध्ये आपण खिसून घेतलेले जे रताळे आहेत ते रताळे मी यामध्ये घालून घेते.
तर बघा रताळे पाण्यामधून बघा काढताना बघा कधीही काय करायचं, छान असं पिळून घ्यायचं. त्यामुळं काय होतं, रताळ्यामधलं व्यवस्थित असं पाणी निघतं. बघू शकताय रताळा मी यामध्ये टाकलाय आणि अगदी एखाद मिनिटासाठी बघा हा रताळा मी छान असा परतून घेतेय तेलामध्ये. बघू शकताय मस्त असा रताळा मी छान परतून घेतलेला आहे. हलकासा रंग चेंज होत आलेला आहे बघा. त्यानंतर यामध्ये मी भाजून घेतलेल्या ज्या शेंगदाण्याचं कूट आहे ते कूट घालतीये. अंदाजे बघा 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलंय मी. त्यासोबत चवीपुरतं मीठ टाकलंय. तर यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालताना मी जास्त बारीक केलेलं कूट नाही, अगदी ओबडधोबड वाटून घेतलेलं कूट घातलंय बघा. आता हे सगळं घालून याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि अजून एखाद मिनिटासाठी बघा याला छान असं परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय मस्त अशी आपली भाजी दिसायला लागलेली आहे. रताळा ऑलरेडी गोड असतो, त्यामुळं बघा इथं तिखटाचं प्रमाण थोडंसं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता यावरती झाकण ठेवून परत 1 ते 2 मिनिटासाठी बघा ही भाजी मी छान अशी वाफवून घेणार आहे. अगदी 2 मिनिटासाठी याला छान वाफवून घ्यायचं आहे. बघू शकताय मी झाकण काढलंय. आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. अजिबात चिकटलेली वगैरे नाही, मस्त मोकळी सुटसुटीत भाजी तयार आहे. तर बघा नॉर्मली काय होतं, उपवासाच्या दिवशी आपण साबुदाण्याची खिचडी वगैरे बनवतोच, तर काहीतरी वेगळं केलं म्हणजे अशा पद्धतीची जर तुम्ही भाजी बनवली तर थोडंसं वेगळं आणि खायलासुद्धा खूप सुंदर लागते बघा ही रताळ्याची भाजी. तर ही भाजी बघा तुम्ही दह्यासोबत अशीही खाऊ शकता किंवा अशीच जरी खाल्ली तरीसुद्धा खूप सुंदर लागते. किंवा बघा आपण वरईचा म्हणजे भगरीचा वगैरे भात बनवतो त्यासोबतसुद्धा ही भाजी तुम्ही खाऊ शकता, खायला खूप सुंदर लागते. तर तुम्हाला आजची ही रताळ्याच्या भाजीची recipe कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.